हिवाळा आला की केस गळणे, डोक्यामध्ये कोंड्याचे प्रमाण वाढणे, त्यासोबतच केस ड्राय होणे यांसारख्या अनेक समस्यांना आपल्याला सामोरे जावे लागते. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ खास आहे. यामध्ये आपण अनेक अशा घरगुती Tips पाहणार आहोत ज्याचा आपल्याला नक्कीच फायदा होईल. त्याआधी नमस्कार, बेसिक टू ॲडव्हान्स किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. टीप नंबर एक, केसातील कोंड्यांसाठी गरम तेलामध्ये लिंबाचा रस एकत्र करून रात्री झोपताना केसाला लावा. सकाळी उठल्यावर हे धुवून टाका. यामुळे केसातील कोंडा निघून जाण्यास मदत होईल. आता यासाठी आपण खोबरेल तेल देखील वापरू शकता. टीप नंबर दोन, थंडीमध्ये केसांची चमक कायम ठेवण्यासाठी केसांच्या मुळांना मध लावून केस तासभर टॉवेलने बांधून ठेवा. त्यानंतर केस कोमट पाण्याने धुवा. यामुळे केस मऊसूत तर होतीलच, त्यासोबत एक, एक सुंदर शाईन देखील येईल आणि केस पूर्णपणे मॉइश्चराईज होतील. टीप नंबर तीन, हिवाळ्यात केसांना मेहंदी लावणं टाळा. यामुळे केस अधिक कोरडे होतात. टीप नंबर चार, थंडीच्या दिवसात केस धुण्यापूर्वी केसांना तेल लावायला विसरू नका. यामुळे केसांमधील आर्द्रता कायम राहते. केस धुतल्यानंतर त्यांमध्ये जास्त ड्रायनेस आपल्याला जाणवत नाही आणि केस मॉइश्चराईज राहण्यास मदत होते. टीप नंबर पाच, हिवाळ्यात ब्लो ड्रायर्स आणि हेअर कलर्सचा अतिरिक्त वापर टाळा. यामुळे आपल्या केसांना इजा होते. यांचा अतिरिक्त वापर हे देखील केस गळतीचे एक महत्त्वाचे कारण आहे. थंडीच्या दिवसांमध्ये गरम पाण्याने केस धुणे टाळा. केस धुण्यासाठी कोमट पाण्याचाच वापर करा. गरम पाण्याने केस धुतल्यामुळे केस फार कोरडी आणि निर्जीव होतात. टीप नंबर सात, खोबरेल तेलामध्ये किंवा तिळाच्या तेलामध्ये काही थेंब टी ट्री ऑइल टाकल्यामुळे कोंड्याची समस्यावर नक्की उपाय दिसून येईल. हे मिश्रण केस वाढीला देखील तितकंच उपयोगी आहे. टीप नंबर आठ, मधामध्ये किंवा खोबरेल तेलामध्ये लिंबाचे काही थेंब टाकून केसांना व्यवस्थित मसाज करून घ्या. यामुळे कोंड्याच्या समस्यांवर लवकरच फरक दिसून येईल आणि त्यासोबतच केस मॉइश्चराईज देखील होतील. यासोबतच आपण कडुलिंबाची पानांची पेस्ट करून देखील आपल्या डोक्याला लावू शकता. टीप नंबर नऊ, कोमट गरम खोबरेल तेलामध्ये भीमसेन कापूरची पावडर आणि लिंबाचे दोन ते तीन थेंब टाकून व्यवस्थित मिसळून घ्या. हे मिश्रण डोक्याला लावल्यास खाज आणि कोंडा कायमचा दूर होईल.
हे देखील आपण रात्री लावून सकाळी केस कोमट पाण्याने धुवून टाका. टीप नंबर दहा, एक कप पाणी, त्यामध्ये एक कप ॲपल सायडर व्हिनेगर यांचे एक छान मिश्रण तयार करून घ्या. यांची फवारणी केसांच्या मुळांवर करा. हे रात्रभर असंच ठेवू शकता आणि याचा नक्कीच तुम्हाला छान फरक दिसून येईल. दुसऱ्या दिवशी केस धुवून टाका. अशा प्रकारे हे सर्व उपाय अगदी थोड्या वेळात होतात, ते देखील घरच्या सामानांपासून. त्यामुळे आपल्याला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आपल्या अनेक फॅमिली मेंबर्सला हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजेच त्यांना देखील केसांमधील होणाऱ्या कोंड्याच्या समस्यांपासून आराम मिळेल. अशा दररोज उपयोगी पडणाऱ्या Tips ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.